स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 19 नोव्हेंबर. आज आपण उद्याचा 20 नोव्हेंबरचा तसेच 22, 23 आणि 24 नोव्हेंबरला राज्यात कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर इकडे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात या भागात आलेलं आहे. त्याच्यामुळे केरळ, तमिळनाडू या दोन राज्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस सक्रिय आहे. उर्वरित इकडे 22 तारखेला, 22 नोव्हेंबरला एक चक्राकार हवेची स्थिती बनेल. त्याच्यानंतर याचं कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर डीप डिप्रेशन बनेल आणि चक्रीवादळ बनण्याचा सुद्धा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. आता जो 22, 23 आणि 24 नोव्हेंबरला पाऊस पडणार आहे, हा पाऊस सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, धाराशिव, लातूर, अहिल्यानगर, रायगड, छत्रपती संभाजीनगर या भागात होणार आहे. पण जो पाऊस आहे 28, 29, 30 नोव्हेंबर तसेच 1 डिसेंबरचा जो पाऊस आहे हा पाऊस या वादळावर अवलंबून आहे. आता ही जी सिस्टीम आहे बंगालच्या उपसागरावर, ही सिस्टीम कुठे जाती हे पाहावं लागेल. सध्याच्या अंदाजानुसार ही सिस्टीम अशीच इकडे उत्तर दिशेने पुढे जाताना दाखवत आहे पश्चिम बंगालच्या आसपास. काही मॉडेल्स असं पण दाखवत आहेत की इकडे पश्चिम दिशेने पुढे येईल आणि अरबी समुद्रात येण्याचा अंदाज ही काही मॉडेल्स दाखवत आहेत. त्याच्यामुळे यावर लक्ष ठेवून आहोत. ही जर उत्तरेकडे गेली, इकडे पश्चिम बंगाल, उडीसा या भागात आली तर विदर्भात याचा इफेक्ट जाणवेल 29, 30 तसेच 1 डिसेंबर रोजी. अरबी समुद्रात आली तर जवळजवळ राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज 27, 28 नोव्हेंबरच्या पुढे राहील. यावर लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. यानंतर सध्या जर सायंकाळच्या 7 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. मात्र कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या भागात आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ढगाळलेलं हवामान, थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान झालेलं होतं. सांगलीच्या दक्षिण भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान आज आपण सांगितल्याप्रमाणे झालेलं होतं. यानंतर पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर 22 नोव्हेंबरला, उद्या 20 नोव्हेंबरला पाऊस नसेल, 21 नोव्हेंबरला सुद्धा पाऊस नसेल. ढगाळलेलं हवामान इकडे सातारा, सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर ह्या भागातून, सांगली या भागातून होईल, पण पावसाची शक्यता 21 नोव्हेंबरपर्यंत नाहीये. मात्र 21 नोव्हेंबरला कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली हा जो भाग आहे या भागातून ढगाळलेलं हवामान जास्त प्रमाणात होईल आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज 22 नोव्हेंबरला राहील. त्यानंतर 23 नोव्हेंबरला याची व्याप्ती अजून वाढेल. इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, धाराशिव, बीड हा जो पट्टा आहे, रायगड, अहिल्यानगर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे. या भागातून स्थानिक ढगनिर्मिती होऊन हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 23 नोव्हेंबरला दिसत आहे. तसेच 24 नोव्हेंबरला आणखी व्याप्ती वाढून इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, ठाणे या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान होणार आहे 24 नोव्हेंबरला. आणि या भागात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज 24 नोव्हेंबरला दिसत आहे. 25 नोव्हेंबरला इकडे थोडंफार कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारच्या काही भागातून ढगाळलेलं हवामान होऊन आणि हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज 25 नोव्हेंबरला राहील. 26 नोव्हेंबरला परत एकदा राज्यातील वातावरण या भागात जो पाऊस पडत होता तो पूर्णपणे थांबेल आणि ढगाळलेलं हवामान होत होतं ते सुद्धा निवळेल, सूर्यप्रकाशित वातावरण 26 तारखेला दिसेल. तर हा जो पाऊस आहे हा काय असा मुसळधार, वादळी, जोरदार स्वरूपाचा नसणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आहे. ढगाळलेलं हवामान मागाशी सांगितलेल्या जिल्ह्यातून 22, 23 आणि 24 नोव्हेंबर, जवळजवळ 25 नोव्हेंबरला सुद्धा होणार आहे. बाकी रोजचे व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतात, रोजच्या बातम्या असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.